तळेगाव दशासर येथे 15 जानेवारीपासून शंकरपट. तळेगाव दशासर इथे शेकडो वर्षांपासून कृषक सुधार मंडळाद्वारे आयोजित शंकरपटाला यावर्षी 15 जानेवारीपासून सुरुवात होते. त्यामुळे या उत्सवात सहभागी होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी सज्ज झालेत. हा शंकरपट स्वर्गीय बापूसाहेब देशमुख यांनी सुरू केला होता. शंकरपट हा शेतकरी आणि गावकऱ्यांसाठी अतिशय मोठा उत्सव असल्यानं येत्या 15 जानेवारीपासून शंकरपटाला बघण्यासाठी महाराष्ट्रातून दूरदूरहून लोक येत असतात. त्यामुळे येथील मोठमोठ्या प्रमाणात चालना मिळते. शर्यतीच्या धावपट्टीच्या बाजूनं विशिष्ट अंतरावरील दोन खांब असतात आणि त्याला धागा बांधलेला असतो. पहिला धागा तोडला की घड्याळ सुरू होतं आणि दुसरा विजय ठरतो. या शंकरपटासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून बैलजोड्या आणून या स्पर्धेत खेळवल्या जातात. तळेगाव दशासरचा हा पट नुसता पट नाही तर गावकऱ्यांसाठी मोठा उत्सव असतो. या निमित्तानं पटाच्या भव्य मैदानात मोठी यात्रा सुद्धा भरते. त्याचबरोबर येथे कृषी प्रदर्शनं, विविध शेती उपयोगी साहित्य विक्रीला येतात. शेतीला लागणारे लाकडाचे फाटे, बैलाचे दोर, बैलाच्या गळ्याची टिनमणी, लेकराची खेळणी, विशेष म्हणजे या शंकरपटात असलेला खमंग असा चिवडा असं या यात्रेत खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हा चिवडा खायला लोक दूरदूरहून येतात. शंकरपटातील शेतकऱ्यांना लागणारे सर्व शेतीचे साहित्यसुद्धा यामध्ये उपलब्ध असते. marathi9 न्यूजसाठी धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी चेतन पराडके.